Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धायरी व परिसरातून जनतेचे प्रतिनिधित्व करणारे भाजप नेते व माजी स्वीकृत नगरसेवक गंगाधर भडावळे यांनी अलीकडील अतिवृष्टी व पुरामुळे गंभीर अडचणीत सापडलेल्या माढा तालुक्यातील नागरिकांसाठी मदतीचा हात पुढे केलाय. त्यांनी स्वखर्चातून 150 अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंचे किट पाठवले. या किटमध्ये अशा वस्तूंचा समावेश होता की ज्या एका कुटुंबाला किमान आठवडाभर पुरतील. त्यामुळे संकटग्रस्त कुटुंबांना तात्पुरता दिलासा मिळाला असून त्यांच्या जगण्याला नवी ऊर्जा मिळाली आहे. हवेलीचे तहसीलदार किरण सुरवसे यांनी गंगाधर भडावळे यांच्या मदतीचे कौतुक केले. या कार्याचे माढा तालुक्याचे आमदार अभिजित पाटील यांनी कौतुक केले. त्यांनी सांगितले की गंगाधर भडावळे यांचे हे कार्य समाजाशी असलेल्या खरी बांधिलकीचे उदाहरण आहे. माढा तालुक्यातील जनता त्यांची कायमची ऋणी राहील आणि आमचा आशीर्वाद त्यांना सदैव लाभेल. तसेच खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांनीही भडावळे व संजीवनी योगा ग्रुपच्या कार्यकर्त्यांचे विशेष कौतुक केले. सामाजिक जाण ठेवून संकटात सापडलेल्या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहणे हे स्तुत्य आहे. गंगाधर भडावळे आणि त्यांचा संजीवनी योगा ग्रुप खरं तर समाजासाठी प्रेरणादायी कार्य करत आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. संजीवनी योगा ग्रुपचा मोलाचा सहभाग. या मदतकार्य उपक्रमात संजीवनी योगा ग्रुपच्या सदस्यांनी महत्त्वपूर्ण परिश्रम घेतले. यात दादासाहेब झेंडे पाटील, गिड्डे काका, कल्याणराव ऐवले, सुरेश गुरव, सुधीर वांद्रेकर, सुरेश तेलकर, जितेंद्र आवटी, महेश जगताप, नंदकुमार यादव, जे.बी. कुलकर्णी, मनोहर धुमाळ, नारायण हुद्दार, सुभाष वाल्हेकर, पंडित काका, संजय देशपांडे, नरेंद्र रामगुडे, उमेश राजोपाध्ये, शांतनू रायकर आणि श्रीकृष्ण कुलकर्णी यांचा समावेश होता. भडावळे यांनी सांगितले की सामाजिक कार्य करायचे असेल तर ते समाजाच्या खऱ्या गरजेत उतरले पाहिजे. पुढील काळातही आणखी मदत पाठवण्याचा माझा संकल्प आहे. पूरग्रस्तांनी डोळ्यांनी भावना व्यक्त केली. तुमच्या मदतीमुळे आमच्या संसाराला दिलासा मिळाला. संकटाच्या काळात आधार दिल्याबद्दल आम्ही कायम आभारी राहू. गंगाधर भडावळे यांचे हे मदतकार्य फक्त एका राजकीय नेत्याचे नव्हे, तर संवेदनशील समाजसेवकाचे जिव्हाळ्याचे कार्य ठरले असून माढा तालुक्यात तसेच पुण्यातही याची जोरदार चर्चा आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.